आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
धुळे येथे आदिवासी समाजातील जिल्ह्यातील सर्वच संघटनेच्या माध्यमातून आदिवासी समाजावर होणारा अन्याय, अत्याचार यांसह अनेक विषयांवर महामोर्चा काढण्यात येणार आहे. त्यात प्रामुख्याने बंजारा आणि लमाण या भटक्या जमाती यांनी हैदराबाद गॅझेट एकोणीसशे वीस प्रमाणे आदिवासी असल्याचा असंवैधानिक दावा केलेल्या विरोधात आणि आदिवासी समाजात बंजारा समाजाला आरक्षणात समावेश करावा अशी मागणी केली आहे. याचा आदिवासी समाज जाहीर निषेध ठिकठिकाणी नोंदवत असून मोर्चात विषयांवरही निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार येथील जय वळवी या आदिवासी तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ सदर मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून आदिवासी समाजावर विविध प्रकारे अन्याय अत्याचार सुरू आहेत, म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आदिवासी समाजातील सर्व संघटना मिळून सदरचे मोर्चा दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी शिंदखेडा येथील भील समाज विकास मंच, भील सेना, विद्यार्थी सेना या सहभागी होऊन सदर मोर्चास जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, राजेश मालचे, अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, बापू ठाकरे यांसह भील सेनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रदीप अहिरे, विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष राज भंडारी, आकेश पावरा, सुनील पावरा, गोविंद मुळे, अतुल पावरा, संदीप पावरा, नागेश डावरे, प्रकाश पवार आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होणार असून भील विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपकदादा अहिरे यांनी शिंदखेडा तालुक्यातून हजारोंच्या संख्येने आदिवासी समाजाने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी केले आहे.
नमस्कार, मी दीपक अहिरे. हा आता येणाऱ्या चोवीस तारखेला म्हणजे चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर जो आदिवासी आरक्षण बचाव समितीचा मोर्चा केलेला आहे, आयोजित केलेला आहे, त्या मोर्चाला भील समाज विकास म्हणजे आमचा जाहीर पाठिंबा आहे. तसं भील सेना आणि विद्यार्थी संघटनेच्या शिंदखेड्यातून, शिंदखेडा तालुक्यातून शेकडो आणि हजारो लोक दिनांक चोवीस नऊ पंचवीस रोजी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते त्या आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी व मोर्चात सहभ सहभागी होण्यासाठी जाणार आहेत. त्यानिमित्त आमच्या मोर्चाचा विषय आहे, अनेक जाती एस टी प्रवर्गात सामील करा असे महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहेत. आम्ही त्यांना एकच सांगू इच्छितो, जर तुम्हाला गॅजेट हैदराबाद गॅजेटनुसार जर आरक्षण पाहिजे तर तुम्ही हैदराबादला गेले पाहिजे. कारण नसताना महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालला घालू नका, कारण महाराष्ट्र राज्य आणि पूर्ण देश हा संविधानावर चालत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे देशाला, त्या संविधानानुसार आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल किंवा छोट्या छोट्या समाज ज्याला काही आर- आरक्षण आहे, सर्व जाती आणि धर्मांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान अधिकार संविधानामध्ये सर्व सर्वांना अधिकार देऊन ठेवलेला आहे. म्हणून आम्ही हात जोडून विनंती आहे, जे काही राजकीय लोकांच्या ऐकून आदिवासी समाजामध्ये आम्हाला एस टी प्रवर्ग असे कोणी आंदोलन करत असेल, त्यांना त्यांना आम्ही त्यांच्या पहिले जाहीर निषेध करतो त्या नेत्यांचा. आणि चोवीस तारखेला आमचा जो आर आ- आदिवासी आरक्षण बचाव समितीचा जो मोर्चा आहे, त्या मोर्चाला भिल समाज विकास मंच, भिल सेना, विद्यार्थी संघटना आमचा जाहीर पाठिंबा आहे. आपकी जय, जवाहर जिंदाबाद. नंदुरबार जिल्ह्यात जे आमच्या जयेश बाबा वळवी, म्हणजे आमच्या जयेश याची जी निर्घृणपणे, बेसावधपणे जी हत्या करण्यात आलेली आहे, कोणी तो मराठी आहे म्हणून आहे, पोलीस म्हणून आहे, यांना फास्टॅग कोर्टमध्ये केस चालून त्यांना तात्काळ फाशी देण्यात यावी म्हणून आम्ही धुळे जिल्ह्यात म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठी संख्येने, हजारोच्या संख्येने दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा आयोजित केलेला आहे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.